बघा, कर्ज घेतलेल्या एका रकमेची दोन समान वार्षिक हप्त्यात परतफेड केली. प्रत्येक हप्ता चार हजार सातशे चार रुपयाचा होता. जर चक्रवाढ व्याजाचा दर बारा टक्के असेल तर कर्ज घेतलेली रक्कम अर्थात मुद्दल किती, हा प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र आहे लेकरांनो. मुद्दल किती म्हणजे काय? या मुद्दलला इंग्रजीमध्ये प्रिन्सिपल अमाऊंट असं म्हणतात. ही अमाऊंट उदाहरणार्थ एक्स एवढी होती, कंसामध्ये चक्रवाढ व्याज काढण्यासाठी एक अधिक आर आणि भागीला शंभर, कंसाचा घात हे पहिल्या वर्षीचा हप्ता म्हणून पहिल्या कंसाचा घात एक. या कर्ज घेतलेल्या रकमेची दोन समान वार्षिक हप्त्यामध्ये परतफेड केली, म्हणजे हा एक हप्ता आणि इथं यक्स का मांडायचं लेकरांनो? या यक्स या ठिकाणी आपल्याला हप्त्याची रक्कम मांडावं लागेल. कशाची? हप्त्याची. वार्षिक हप्ता चार हजार सातशे चार रुपयाचा होता, मग यक्सच्या ठिकाणी मांडा लागते आम्हाला चार हजार सातशे चार आणि ती रक्कम, कर्ज घेतलेली रक्कम कोणती, त्यासाठी आम्ही हे चलपद पी वापरलं, याला प्रिन्सिपल अमाऊंट म्हणायचं. परत इथं चक्रवाढ व्याज काढण्यासाठीचं हे जे सूत्र आहे आर आणि याला भागीला शंभर, इथं मात्र हा दुसरा हप्ता म्हणून छेदस्थानी कंसाचा घात दोन. याच्यामध्ये किमती टाका, जसं की पी बराबर चार हजार सातशे चार भागीला कंसामध्ये एक अधिक बारा टक्के हा चक्रवाढ व्याजाचा दर आहे लेकरांनो, लक्ष द्या. म्हणून या बारा टक्क्याची मांडणी इथं अंशस्थानी छेदस्थानी सूत्र सांगते त्याप्रमाणे शंभर कंसाचा घात एक अधिक परत चार हजार सातशे चार वार्षिक हप्ता, समान दोन हप्ते आहेत म्हणून इथं चार हजार सातशे चार, इथं सुद्धा समान चार हजार सातशे चार, एक अधिक दर बारा छेदस्थानी शंभर हा दुसरा हप्ता म्हणून कंसाचा घात दोन. लेकरांनो पी बराबर चार हजार सातशे चार भागीला एक अधिक हा भाग जातो शून्य पॉईंट बारा असा अधिक चिन्ह, हा एक घात याचं याच्यामध्ये काही बदल होत नाही म्हणून मांडला काय न मांडला काय. आता पुढं चार हजार सातशे चार छेदस्थानी एक अधिक हा भाग शून्य पॉईंट बारा असा जातो, इथं मात्र घात दोन आहे. पी बराबर काय सर, तर चार हजार सातशे चार भागीला एक पॉईंट बारा ही बेरीज कंसामधली अधिक चार हजार सातशे चार भागीला इथं एक पॉईंट बारा आणि त्याचा काय होईल वर्ग. परत एक स्टेप वाढवा, पी बराबर चार हजार सातशे चार भागीला एक पॉईंट बारा अधिक चार हजार सातशे चार आणि भागीला एक पॉईंट बाराचा वर्ग अर्थात एक पॉईंट पंचवीस चौवेचाळीस. लक्षात घ्या, हे एवढ्या लवकर केलं कसं, दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते लेकरांना, म्हणून ह्या सर्व इन्स्टंटली ऍक्शन. हा भाग वाटल्यास देऊन पहा, चार हजार दोनशे न जातो आणि हा भाग तीन हजार सातशे पन्नास न जातो. ती रक्कम कोणती, तर ही बेरीज करायची शून्य पाच म्हणजे शून्य पाच सात दोन नऊ आणि चार तीन सात. तर कर्ज घेतलेली रक्कम कोणती, त्याचं उत्तर सात हजार नऊशे पन्नास रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.